जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहित असेल की थंबनेल मध्ये सर्वांनी कोणत्या माध्यमातून व्हिडिओ बनवलेला असेल. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण पोलीस भरती नवीन देतो यावर्षी. मुलं आणि मुलींसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. खास करून किती मार्काचा ग्राउंड असतं, किती मार्काची लेखी असते, पण कोणत्या इव्हेंटला किती मार्क आहेत, कोणता इव्हेंट किती मिनिटाचा परिपूर्ण माहिती देणार आहे. विद्यार्थी मित्र, पोलीस भरती देता वेळेस तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थी बोलतात की सर, मी दहावी पासवर पण पोलीस भरती होऊ शकतो का? होय, दहावी पासवर तुम्ही पोलीस भरती होऊ शकता, पण त्यासाठी तुम्हाला बँड्समॅन हे तुम्हाला वाद्य वाजवता आलं पाहिजे. जसं की ट्रम्पेट्स, ट्रम्पॅड, विगोर, सॅक्सोफोन हे तीन तुम्हाला कमीत कमी वाजवता तरी आले पाहिजेत दहावी पासवर. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण येणार आहे मुलांसाठी कोणकोणते इव्हेंट असतात आणि किती मार्काच्या. मुलांसाठी दोन्ही म्हणजे एक शंभर मार्काचं ग्राउंड असतं आणि एक पन्नास मार्काचं ग्राउंड असतं. आता शंभर मार्काचे ग्राउंड असते मुलांसाठी ते एस आर पी एफ असते, लक्षात ठेवा. आणि एस आर पी एफ ला पाच किलोमीटर रनिंग असते, ही म्हणजे पंचवीस मिनिटाची असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गोळाफेक असतो हा पंचवीस मार्काचा आणि पंचवीस मार्काचे असते ते म्हणजे शंभर metre. Total S R P F मुलांसाठी आकाचं ग्राउंड साठी असते, लक्षात ठेवा. मग त्यानंतर विद्यार्थी वीस मार्काचं तुमचं सोळाशे मीटर असते पाच मिनिट दहा सेकंदाच्या आत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शंभर मीटर असते अकरा पॉईंट पन्नास सेकंदाच्या आत. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो गोळाफेक असतो ते म्हणजे साडेआठ मीटर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मुलींसाठी आपण इकडे येणार आहे. मुलींसाठी आठशे मीटर असतो वीस मार्कासाठी, शंभर मीटर असतो पंधरा मार्कासाठी, त्यानंतर गोळाफेक असतो पंधरा मार्क. टोटल मुलींसाठी जे ग्राउंड असते शिपायांचं पन्नास मार्कासाठी. मग त्यानंतर विद्यार्थी मित्र लेखीवर येणार आणि लेखीचा पेपर अत्यंत अवघड आणि सोप्या प्रकारे असतो. पहिलीपासून ते आपण बारावी लोक म्हणजे पाचवीपासून ते बारावी लोक आपण प्रत्येक गोष्ट आपण शिकलेली आहे. या त्याच प्लॅटफॉर्मनुसार त्या सगळ्या सिलेबसनुसार आपला हा पोलीस भरतीचा पेपर होतो अगदी सोप्या प्रकारे. मग त्यानंतर विद्यार्थी मित्र आपण पेपरचे कोणकोणते विषय असतात, कोणत्याला पंचवीस मार्क कोणत्या विषयाला असतात, कोणत्याला पंचवीस मार्क असतात, त्याचं परिपूर्ण आपण देणार सांगणार आहे. मग त्यांना गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी. आता मला एक सांगायचं म्हटलं तर पाचवीपासून सगळ्या गोष्टी आपण बुद्धिमत्ता, गणित ह्या सगळ्या गोष्टी बारावी लोक आलेल्या आहेत आपल्या, करेक्ट सांगायचं म्हटलं तर. विद्यार्थी मित्रांनो जर गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण या विषयाला पंच्याहत्तर मार्क असतात. किती मार्क? पंच्याहत्तर. आणि जी के विषय म्हणल्यानंतर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, पंचायत राज हे जी के विषय म्हणजे चालू घडामोडी याच्यामध्ये जर ऍड केलं तर टोटल विषय जर म्हटलं यांचे मार्क जर मिक्स केले तर विद्यार्थी मित्रांनो टोटल होतात शंभर मार्क. टोटल जर पोलीस भरती म्हटलं तर तुमची दीडशे मार्क, एस आर पी एफ भरती म्हटलं तर तुमचे दोनशे मार्क होतात. आता त्यानंतर आपण येतो उंचीवर, म्हणजे तुमची मुलांची आणि मुलींची. मग त्यानंतर मुला मुलाची जी हाईट लागते लक्षात ठेवा, पोलीस भरतीला एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागते. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, बँड्समॅन पास असणं गरजेचं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला कोणतं तरी वाद्य वाजवता आलं पाहिजे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्याची जी हाईट आहे, खरं तुमचं खूप मोठं स्वप्न आहे आणि तुम्हाला खरंच त्याच्यामध्ये लागायचं जर असेल तर त्याची जी हाईट आहे ते एकशे बासष्ट पॉईंट फाईव्ह ही मुलांसाठी हाईट आहे आणि मुलींसाठी एकशे बावन्न पॉईंट फाईव्ह हाईट आहे. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पोलीस भरती ही अत्यंत सोपी प्रकारे भरती असते. फक्त तुम्ही सांग, तुम्हाला एक सांगायचं जर म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त तयारीला लागा, तयारी करा. गावात तुम्ही एखाद्या खेड्या भागात असो की शहरी भागात असो, कोणत्या गोष्टीचं घाबरायची गरज नाहीये. तुमच्या गावाकडे चांगले डांबरी रस्ता बनवलेला आहे किंवा गावाजवळ एखाद्या कॉलेजचं किंवा शाळेचं ग्राउंड असू शकतं, त्याच्यामध्ये तुम्ही तयारी करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शहरी भागात म्हटल्यानंतर तर शहरी मुलांसाठी सगळ्याच गोष्टी आता जशी लायब्ररी आहे, क्लास आहे, सगळ्या गोष्टी आहेत. जसं ग्रामीण भागामध्ये मुलांना वैयक्तिक मिळत नाहीये लगेचच्या लगेच, आणि कारण की ग्रामीण भागातल्या मुलांचं काय असते तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, एक परिस्थिती त्यांची नाजूक असल्यामुळे त्यांचं स्वप्न खूप मोठं असते, पण स्वप्न मोठं करण्यासाठी त्यांच्याकडे पैसाच नसतो. त्यासाठी विद्यार्थी जे ग्रामीण भागातले ते खचून जातात. विद्यार्थी मित्र, ग्रामीण भाग असो की शहरी भाग, कधी तुमची अडचण जर खरंच तुम्हाला काही पडली असेल तर माझा खालील नंबर, त्याच्यावर तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. माझ्याकडे फुल नाही फुलाची पाकळी तेवढी मी मदत करू शकतो. मग त्या त्यानंतर विद्यार्थी मित्र, आपली जी ब्रँच आहे नवी मुंबई कामोठे इथे Rudra career academy, police army, ग्रामसेवक तलाठी तर सर्व स्पर्धा परीक्षा केंद्र आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच आपण नवीन बॅच आपण नवीन बॅच आपण चालू करतोय. नवीन बॅच साठी निवासी बॅच आणि पूर्ण बॅच असेल. यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे वसतिगृह पण आहे. मुलांसाठी एक सांगतो तुम्हाला विद्यार्थी मित्रांकडे, विद्यार्थी मित्रांनो वसतिगृहाची पण सुविधा आहे. मुलं आणि मुलींसाठी दररोज प्रत्येक दिवशी जेवण, राहणे, खाणे या प्रत्येक गोष्टीची आपण तुम्हाला देतो, सुविधा देतो. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो खच्चीकरण करू नका, मनामध्ये घबराट करू नका. काहीतरी मला नवीन करायचं म्हणजे नवीन असतात असा काही विचार. अरे एक सांगतो तुम्हाला, पोलीस भरती करणं म्हणजे अगदी सोपे, अगदी सोप्या प्रकारे पोलीस भरती करू शकता. आणि अगदी तुम्ही गरीब परिस्थिती असो का श्रीमंत परिस्थिती असो, यामध्ये दोन्ही पोरग दोन्ही पोरं यामध्ये पोलीस भरती देतात. मग त्यासाठी विद्यार्थी मित्र अत्यंत लवकरात लवकर लागण्याचा प्रथम मार्ग म्हणजे पोलीस भरती आणि आर्मी भरती आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो वयाचे अठरा वर्ष पूर्ण लागतात. त्यानंतर विद्यार्थी तुमचे डॉक्युमेंट आहे, तुमचे डॉक्युमेंट म्हटलं की दहावी आणि बारावीचे जे डॉक्युमेंट आहे, सनद, जसं की तुमचे प्रमाणपत्र, दहावीची टीसी, दहावीचे मार्क मिळव, सनद, ह्या सगळ्या गोष्टी बारावीच्या जशाल तसं लागणार आहे. त्यानंतर मी सांगतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लागणार एक मेन तुमची कास्ट, आणि कास्ट ही सर्वात मेन आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे एसी आणि एस टी सोडल्याच्या नंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनलची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, भरती निघायच्या अगोदर तो जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर हे डॉक्युमेंट काढणं तुम्हाला गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. काही अडचण आल्यास माझा खाली नंबर दिलेला आहे. मी स्वतः संचालक गणेश भगवान लाडे, मराठवाड्यातला आहे, मी हिंगोली जिल्ह्यातला, पण आपली शाखा आहे ही नवी मुंबई कामोठे इथे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.